नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास यादव. मी प्रॉपर कोल्हापूरचा आहे. मी आज वेलबूस्ट मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडच्या ऑफिसला भेट दिली. सदर ऑफिसची भेट व्हायच्या अगोदर 15 दिवस अगोदर मी उदय क्षीरसागर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. बऱ्यापैकी याच्या अगोदर मी कमीत कमी 9 ते 10 कंपन्यांचे सॉफ्टवेअर यूज करून बघितले की जे पॅरामीटर, जे बाकीचे ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण त्रुटी उदय सरांनी आणि अमर सरांनी इथं भेटून मला ऑफिसमध्ये क्लिअर केल्या आणि माझा पूर्ण क्लिअरन्स झाला. कारण आजपर्यंत कुठल्याही मार्केटमध्ये ज्या कंपन्या आहेत ट्रेडिंग सॉफ्टवेअर विकणाऱ्या, त्यांचा कुठल्याही प्रकारे टेलिग्रामचा सपोर्ट कुठल्याही प्रकारे दिलेला नाही. फक्त टेलिग्राम सपोर्ट देणाऱ्या पण कंपनी आहेत ॲडवायझरी वगैरे. खरं ह्याच्यात त्यांचा जो मला कन्सेप्ट आवडला की ज्यावेळेस कॉल ॲक्टिव्ह होतो एखादा bank nifty, nifty किंवा इक्विटीचा, तर त्यात ॲक्टिव्ह नाव केल्यानंतरच तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये इन करायचं आहे आणि 110% प्रॉफिट तुम्ही ह्या माध्यमातून कमवू शकताय, ह्याचा कॉन्फिडन्स मी देऊ शकतो तुम्हाला. आणि मला खूप बरं वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अमर सरांची पण भेट माझी 5 मिनिटासाठी का होईना इथं झाली, एवढं समाधान वाटलं की खूप छान प्रकारे सर्व्हिस वेलबूस्टची आहे. आणि ह्या प्रकारे नवीन व्ह्युअर्सना मी सांगेन किंवा जे नोकरी शोधण्याच्या ह्याच्यात आहेत किंवा बाकीच्या ह्याच्यात आहेत, दिवसाला 1000 ते 1500 रुपये तुम्ही कमवू शकता. कॅपिटल जास्तीत जास्त 25,000वरती तुमचा हा इन्कम जनरेट होतो. त्यामुळे नोकरी करण्यापेक्षा अमर सरांच्या माध्यमातून, उदय सरांच्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून तुम्ही आयुष्याची जी शिदोरी आहे पूर्णपणे कमवू शकता. Thank you.